काक्रंबा, तालुका तुळजापूर येथील महिलांची मागणी, आरोपीस ॲट्रॉसिटी लावून अटक करा. काक्रंबा, तालुका तुळजापूर येथील भीमनगरमधील दलित महिलांना अश्लील बोलून शिवीगाळ करणाऱ्या आरोपीस ॲट्रॉसिटी लावून अटक करावी या मागणीसाठी काक्रंबा येथील महिलांनी तुळजापूर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
निघाला तुळजापूरला पोलीस स्टेशनला चालत निघाला मोर्चा, लहान लेकरं घेऊन निघाला. का तुमची सरकारकडे मागणी आणि कशामुळे निघाला तुम्ही?
माझं नाव भाग्यश्री दत्ता मस्के, मी राहणार काक्रंब्यातली आहे. काल काही कुठल्या कारणास्तव आमच्या गावात आले, तुळजापूरचे काही इथले काही लोक मिळून आले आणि आमचे सगळे घरचे कामाला गेले होते. आम्ही एकट्याच बाया महिला घरी होतो. अचानकच एक 100-200च्या पुढं माणसं आले, शिवीगाळ करत आले, काही काही वाईट वाक्र तोंडाने बोलायले. आम्ही तिथंच थांबून जागेवर ऐकत त्यांचे बसलो होतो. आले काय तिथलं आमचं तोडफोड केली, तिथले जरा थोडे पत्र्याचे शेड होते त्याच्यावर दगडफेक केली, काय काय बोलले, रिक्षा फोडला आणि आम्ही काय बोलायला गेलो तर आमच्यावर सुद्धा शिवीगाळ आले. त्या टायमाला आमचे घरचे कोणच नव्हते तिथं सर.
आता
आम्हाला आता सध्या न्याय पाहिजे सर. असं जर आमचे घरचे जर कामाला जर निघून गेले आणि अचानक जर हल्ला केला सर, तर आम्ही कुठं जायचं सर?
आरोपीला अटक, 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 आरोपीला अटक,
आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीला अटक आरोपीला अटक आरोपीला अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
निघाला पोलीस स्टेशनला, का तुमची मागणी आहे नेमका?
आमची मागणी अशी आहे की मराठ्यात येऊन ह्यांनी तमाशा करू नये. आरोपीला अटक करणे, आरोपीला अटक झालीच पाहिजे.
आज मोर्चा निघाला तुमचा पोलीस स्टेशनला, कशा संदर्भात मोर्चा निघाला आणि कुठे निघाला तुम्ही आता?
कारण आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये चाललो. आमच्या भीमनगरमध्ये येऊन महिलांना शिव्या गाळ्या दिल्या त्या.
कोणी शिवीगाळी केली तुम्हाला?
गावातल्या माणसाने.
मग आता तुम्ही पोलीस स्टेशनला 200-250 लोक निघाला, लहान लेकरं निघाला, तुमची सरकारकडे का मागणी आहे नेमकं आणि कशामुळे निघाला?
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
आरोपीला अटक व्हावी म्हणून.
का?
झालीच पाहिजे. आरोपीला अटक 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 झालीच पाहिजे. आरोपीला अटक.